nashik आणि त्र्यंबकेश्वरच्या शाही स्नानाच्या संभाव्य तारखा आता जाहीर झाल्या आहेत. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे. तर चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा कुंभमेळा सुरू राहील. कुंभमेळ्यात बेचाळीस ते पंचेचाळीस पर्वस्नानांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आज मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. त्यामध्ये या तारखा आता जाहीर करण्यात आल्या आहेत. आणि या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहेत. मुकुल, आता कुंभमेळ्याच्या तारखेला आणि पर्वाला देखील पर्वाच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. अधिकचे काय अपडेट्स आहेत? बैठकीत नेमकी कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली?
अद्याप अधिकृतपणे तारखा जाहीर झालेल्या नाही आहेत. आताही कुंभमेळ्याचे कुंभमेळा मंत्री, मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर सर्व आखाड्यांचे साधू महंत हे उपस्थित आहेत. त्यांच्याबरोबर बैठक सुरू आहे. आता या बैठकीमध्ये ज्या तारखा आहेत, ज्या संभाव्य तारखा आहेत त्या संदर्भात आता चर्चा सुरू आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या दिवशी dhwajarohan होणार आहे. त्याचबरोबर चोवीस जुलै दोन हजार सत्तावीस या दिवशी आखाडा परिषदेचं dhwajarohan होणार आहे. आणि पहिली शाही पर्वणी जी amrit parvani असं म्हटलं जातं ती दोन ऑगस्टला आहे. दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला पहिली पर्वणी होणार आहे. अमृत म्हणजे महापर्वणी जी आहे ती पर्वणी होणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसला. त्याचबरोबर अकरा सप्टेंबर दोन हजार सत्तावीसला ही तिसरी शाही पर्वणी होणार आहे. या मुख्य पर्वण्या आहेत nashikच्या ramkundमध्ये ज्यावेळेस shahi snan होईल, ज्याला आता अमृत स्नान म्हणून संबोधलं जाणार आहे, तर ह्या इथल्या तारखा आहेत. trimbakeshwarला जो कुंभमेळा भरणार आहे, kushavart तीर्थामध्ये जो कुंभमेळा भरणार आहे तिथल्या तारखांवर देखील आता चर्चा सुरू आहे. त्यातल्या एक ते दोन तारखा आणि nashikच्या तारखा ह्या जवळपास सारख्याच आहेत, परंतु एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला कुंभ पर्व nashikमध्ये सुरू होईल आणि ते साधारणतः अठ्ठावीस वर्षापर्यंत चालणार आहे. साधारणतः दोन वर्षाचा कुंभमेळ्याचा हा पर्व आहे. त्रिखंडी कुंभमेळा म्हणून या कुंभमेळ्याला संबोधलं जाणार आहे, कारण guru हा सिंह राशीमध्ये तीन वेळा येतो आणि जातो. एकदा तो वक्री होतो, सिंह राशीमधनं तो पुन्हा कर्क राशीमध्ये जातो, पुन्हा सिंह राशीमध्ये येतो, पुन्हा kanya raशीमध्ये जातो आणि पुन्हा सिंह राशीमध्ये येतो.
हो,
याला वक गुरुचं वक्री असं म्हणतात. म्हणून त्रिखंडामध्ये हा कुंभमेळा होणार आहे. पहिल्या खंडामध्ये कुंभमेळ्याचं dhwajarohan होईल, तर दुसरा जो खंड आहे या दुसऱ्या खंडामध्ये सर्व ज्या शाही पर्वण्या आहेत त्या होणार आहेत.
बर, नक्कीच. धन्यवाद मुकुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.